मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्याचे महसूल आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दूध दर अनु दुधाच्या भावा दुधाला कमी भाव असल्यामुळं दुधाच्या अनुदानात दोन रुपयांनी वाढ केल्याची बातमी तुम्ही ऐकली असेल. आणि त्याच्या संदर्भात आणखी दुसरी बातमी, अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजे राज्याचे अर्थमंत्री आणि महसूल मंत्री विखे पाटील ह्या दोघांमध्ये कॅबिनेट मीटिंगमध्ये हमरी तुमरी झाली, वाद झाला अशी बातमी आपण ऐकली असेल. परंतु ही फक्त देखावा आहे, कांगावा आहे, ढोंग आहे. शेतकऱ्यांसाठी आम्ही भांडणं करतो असं दाखवण्यासाठी विखे पाटलांनी आणि अजितदादांनी ही बातमी मीडियामध्ये खोटी बातमी पसरवली. अरे बाबांनो, आता फक्त दोन महिने राहिले, कशाला भांडणं करता, व्यवस्थित राहा, दोन महिने राहिले तुमचे, असा माझा त्यांना एक सल्ला आहे. कारण याच्यानंतर तुमचा टाटा बाय बाय होणार आहे तुम्हाला. तर दुधासाठी राधाकृष्ण विखे पाटील यांनी अजितदादांबरोबर भांडणं केल्याची बातमी तुम्ही ऐकली असेल, म्हणून हा संदर्भ सांगतो. तर दोन रुपये अनुदान वाढून दिल्याचा मोठा गावगावा मीडियात आणि सोशल मीडियात झाला, परंतु याच्यात शेतकऱ्यांचा कुठलाही फायदा नाही आहे. आता काही शेतकऱ्यांना असं वाटत असेल कारण मग पूर्वी पाच रुपये अनुदान देत होते, म्हणजे ते अजून आले नाही शेतकऱ्यांना, तर आता सात झालं म्हणजे दोन रुपये त्यात वाढ झाली. तर दोन रुपयासाठीच राधाकृष्ण विखे यांनी भा अजितदादांबरोबर भांडणं केले असं त्या बातमीचा अर्थ होता. परंतु याच्यात शेतकऱ्यांचा कुठलाही फायदा नाही. शेतकरी याच्यात फायदा फक्त दूध संघांचा आहे, भांडवलदारांचा आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की मागच्या मार्च दोन हजार फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार चोवीसमध्ये जे अनुदान दूध उत्पादकांना पाच रुपये दिलेलं होतं ते अनुदान सर्व शेतकऱ्यांना अजून आलेलं नाही आहे. त्याच्यातल्या फक्त चाळीस टक्के शेतकऱ्यांना अनुदान आलेलं आहे. आणि असे शेतकरी की ज्यांचं दूध अनुदान खूप छो कमी रकमेचं आहे, म्हणजे ज्यांचं कमी दूध आहे अशाच शेतकऱ्यांना ते अनुदान मिळालं. त्याच्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्याविरुद्ध रोष राहू नये, आपल्याविरुद्ध असंतोष श शेतकऱ्यांमध्ये राहू नये आणि वारंवार निलेश लंके परत नगर जिल्ह्यात वेगवेगळ्या पश्चिम महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात दुधादराच्या वाढीसाठी मोठे आंदोलनं झाले, मोठे मोर्चे अकोले आपल्या नगर जिल्ह्यातून अकोल्याहून मोठा मोर्चा, ट्रॅक्टर रॅली शेतकऱ्यांनी विखे पाटलांच्या घरावर काढली होती. ह्या सगळ्या गोष्टींचा परिपाक म्हणून आणि विधानसभेत आपल्याविरुद्ध रोष राहू नये, आपल्याविरुद्ध राग शेतकऱ्यांमध्ये राहू नये, दूध उत्पादकांमध्ये, म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांनी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर दोन हजार चोवीस ह्या तीन महिन्यांसाठी पाच रुपये अनुदान पुन्हा जाहीर केलं दुधाला कमी भाव असल्यामुळं.
परंतु ते अनुदान जाहीर करीत असताना विखे पाटील यांनी असं सांगितलं होतं की ज्या दिवशी दहा दिवसाचं मस्टर असतं दूध दूध उत्पादकांसाठीचं, तर ते दहा दिवसाचं पेमेंट दूध संघ ज्यावेळेस करील त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच रुपये अनुदान डी बी टी मार्फत टाकून देऊ. परंतु आता हे तीन महिने संपत आलेले, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर दूध दराचं अनुदान आलेलं नाही आहे. परंतु ते अनुदान जमा करण्याच्या अगोदरच आपली पाठ थोपटून घेण्यासाठी विखे पाटील यांनी ऑक्टोबरपासून पुन्हा सात रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. तर ही घोषणा म्हणजे फक्त जुमला आहे, कारण अगोदर शेतकऱ्यांना मागच्या तीन महिन्याचं अनुदान देणं बाकी असताना तुम्ही पुढच्या घोषणा कशासाठी करता? आणि सात रुपये अनुदान झालं म्हणजे शेतकऱ्यांचा कुठलाही फायदा नाही आहे. तर तीस रुपये जे दूध संघांनी शेतकऱ्यांना भाव देणं अपेक्षित होतं तो भाव आता अठ्ठावीस रुपये होणार आहे. म्हणजे याच्यात दूध संघांचा फायदा आहे, दोन रुपये त्यांचा फायदा होणार आहे आणि दोन रुपयाची झळ ही राज्य सरकारला सोसावी लागणार आहे. वास्तविक बाजारात दूध दराचे भाव कमी झाल्यानंतर म्हणजे शेतकऱ्यांकडून खरेदी करण्याचे भाव कमी झाल्यानंतर सुद्धा दूध संघांनी त्यांच्या विक्रीमध्ये दूध विक्री किंवा दुधाचे जे पदार्थ आहे त्याच्या विक्रीत कुठलीही घट केलेली नाही, भाव कमी केले नाही. म्हणजे मोठ्या प्रमाणात मलाई खाण्याचं काम दूध संघांचं चालू असताना सरकारने त्यांना पाठीशी घातलं. आणि मागे जे आंदोलनं झाले होते जून जुलै महिन्यामध्ये, त्यावेळेसुद्धा राधाकृष्ण विखे पाटील आणि सरकार शेतकऱ्यांची बाजू घ्यायच्या ऐवजी या दूध संघांचीच बाजू घेत होतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की शेतकऱ्यांचा याच्यात सात रुपये अनुदान झालं, पाच रुपयाचं सात रुपये झालं, दोन रुपये वाढले, म्हणजे याच्यात शेतकऱ्यांचा कुठलाच फायदा नाही आहे. फायदा दूध संघांचा आहे, कारण दूध संघ हे यांच्या पाहुण्या रावळ्यांचे, यांच्या मेवण्याचे, यांचे सोयऱ्यांचे, यांचे सगळ्यांचे असल्यामुळं दूध संघांचा फायदा केला, परंतु शेतकऱ्यांचा याच्यात कुठलाही फायदा नाही. मोठ्या प्रमाणात खाद्य आणि चाऱ्याचे भाव वाढलेले असताना दुधाचे भाव वास्तविक चाळीस रुपयापेक्षा जास्त पाहिजे होते, तर ते आता फक्त म्हणजे जे पस्तीस रुपये अनुदान मिळून मिळणार आहे, म्हणजे अठ्ठावीस अधिक सात बरोबर पस्तीस असं ते अनुदान मिळून शेतकऱ्यांना भाव पस्तीस रुपये मिळणार आहे. म्हणजे अजूनही शेतकरी पाच रुपयांनी तोट्यात आहे, परंतु आपली पाठ थोपटून घेण्यात विखे पाटील आणि अजितदादा यांनी खोटा भा भांडणाचा आव आणला आणि मीडियात बातम्या दिल्या. शेतकऱ्यांनो, दूध म्हणजे वास्तविक जे पाच रुपये अनुदान येणं अपेक्षित होतं ते न येताच पुढच्या घोषणा करण्याचं फक्त चालू आहे. सरकारचा हा जो काही ढो ढोंग चालू आहे सरकारचं शेतकऱ्यांच्या विरोधात, यांना शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठलेही निर्णय घेता येत नाही. धोरण लखवा यांना झालेला आहे, कुठलं धोरण घ्यायचं याच यांना कळत नाही आहे.
तर तुमच्या याच्याबद्दल म्हणजे दोन रुपये अनुदान वाढलं म्हणजे आपला भाव कुठंही वाढलेला नाही, आपल्याला पस्तीस रुपयेचा भाव मिळणार आहे. फक्त फायदा आणि मलाई खाणार फक्त दूध संघ. धन्यवाद. तुमच्या कमेंट असतील तर त्या.